कथित जमीन घोटाळा प्रकरणाची चौकशी होईपर्यंत अजित पवारांनी राजीनामा द्यावा, एकनाथ खडसे यांची मोठी मागणी. पार्थ पवार यांच्या कथित जमीन घोटाळा प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मौन बाळगलेलं आहे. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील चाळीस एकर जागा तीनशे कोटींना पार्थ पवार यांच्या कंपनीनं खरेदी केल्याचा दस्त समोर आलेला आहे. अमेडिया एंटरप्रायझेस एल एल पीनं अठराशे कोटी रुपयांची जमीन तीनशे कोटी रुपयांमध्ये घेतल्याचा दावा करण्यात आलेला आहे. प्रत्यक्ष ही जमीन शासनाच्या ताब्यात आहे आणि यामुळे या प्रकरणावर जोरदार चर्चा सुरू आहे. पुण्यातील चाळीस एकर जमिनीच्या व्यवहार प्रकरणी राज्य सरकारकडून पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले आणि दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. राज्य सरकारकडून या प्रकरणी चौकशी समिती देखील स्थापन करण्यात आलेली आहे. राज्याचे माजी महसूल मंत्री आणि आमदार एकनाथ खडसे यांनी पुण्यातील जमीन प्रकरणाची चौकशी होईपर्यंत अजित पवार यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. पार्थ पवारांचा व्यवहार झालेला आहे, त्यात मोठ्या प्रमाणावर बनवाबनवी आहे आणि हे तरी आता दिसत आहे. एकनाथ खडसे यांनी म्हटलंय की राज्य सरकारनं हा व्यवहार रद्द केला पाहिजे असं एकनाथ खडसे यांनी म्हटलंय. व्यवहार रद्द करण्याचे कारण सांगताना एकनाथ खडसे यांनी म्हटले की ही जमीन महार वतनाची आहे. महार वतनाची जमीन खरेदी करायची असते तेव्हा महसूल आयुक्तांची परवानगी घ्यावी लागते. या ठिकाणी महसूल आयुक्तांची परवानगी घेतलेली दिसत नाही. यामुळे कारणासाठी हा व्यवहार रद्द होऊ शकतो. दुसरं असं आहे, जी स्टॅम्प ड्युटी माफ केलेली आहे ती करताना जे कागदपत्र दिली आहेत ते कागदपत्र बनावट आहेत. एक लाख रुपये भाग भांडवल कंपनीचं आहे. त्या कंपनीनं तीनशे कोटी रुपयांची जमीन खरेदी कशी केली, तीनशे कोटी रुपये आले कसे, कोणाच्या खात्यात गेले, असे अनेक प्रश्न निर्माण होतात असं एकनाथ खडसे यांनी म्हटलेलं आहे.
पार्थ पवार यांनी तिथली जी सरकारी जमीन आहे, महारवतन जमीन, ही जमीन जी आहे ती बेकायदेशीररित्या खरेदी केला असा त्यांच्यावर आरोप आहे. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या मार्फतनं चौकशी झाली पाहिजे. निष्पक्ष चौकशी व्हायची असेल तर उच्च न्यायालयाच्या न्यायपक्षामृत झाली पाहिजे. ही चौकशी चालू असताना किमान चौकशी पूर्ण होईपर्यंत तरी माननीय अजितदादा पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.